C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोलकाता येथे एका ज्युनियर डॉक्टर महिलेवर अमानवीय कृत्य, बलात्कार व हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध डॉक्टर्स व इंडियन मेडिकल असोसिएशन संस्था सावनेर शहर यांच्यातर्फे करण्यात आला. त्यानिमित्त उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मानवी समाजाला काळीमा फासणारी घटना वेस्ट बंगालचा कोलकाता या शहरात घडली. मेडिकल शिक्षण घेणारी एक ज्युनियर लेडीज डॉक्टरवर एका नराधमाने अमानवीय कृत्य करून बलात्कार केला. तो नराधम तिथेच थांबला नाही, तर त्याने लेडीज डॉक्टरचा शांत डोक्याने निर्घृणपणे तिचा खून केला. या घटनेचा विरोध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेकडून व डॉक्टर मेडिकल असोसिएशन तर्फे विरोध प्रदर्शन सुरू आहे. या घटनेचा निषेध म्हणून सावनेर शहर इंडियन मेडिकल असोसिएशन, नीम शाखा, होमिओपॅथी संघटक, सामाजिक संघटन यांनी शनिवारला सायंकाळी पाच वाजता बस स्टँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी पुतळा, बाजार चौक, जयस्तंभ ते पुन्हा गांधी पुतळा या मुख्य रस्त्याने कॅन्डल मार्च रॅली काढण्यात येत आहे. तसंच त्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित होण्याची विनंती केली असून मुख्याधिकारी नगर परिषद सावनेर, पोलीस स्टेशन सावनेर, तहसीलदार साहेब सावनेर, उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालय सावनेर यांना निवेदन देऊन महाराष्ट्र सरकार, भारत सरकार यांनी या प्रकारामध्ये लक्ष केंद्रित करून आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या घटनेमुळे बाहेर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींमध्ये व पालकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले असून पालकांकडून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे, नागपूर.